आपण पाहत आहात K S news Marathi.
Jat तालुक्यातील मागासवर्गीय समाजाचे नेतृत्व करणारे संजयराव कांबळे हे गेल्या पस्तीस वर्षापासून रिपब्लिकन पक्षाचे रामदासजी आठवले यांच्या नेतृत्वाखाली दलित पॅथरपासून जत तालुक्यातील दलित समाजाचे तालुक्याचे नेतृत्व करतानाच जत शहरात ग्रामपंचायत असताना ग्रामपंचायत सदस्य उपसरपंच म्हणून देखील काम पाहिले असल्याने जत शहराच्या प्रश्नांची जाण असणारा एक आश्वासक नेता म्हणून जतकर पाहतात. त्यांनी जत शहराच्या वैभवात भर घालताना जत शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे आंबेडकर उद्यान, त्यामध्ये उभारलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुसज्ज असा पुतळा उभा करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह उभारले आहे. जत शहरातील सर्व भौतिक गरजांच्या प्रश्नांवर वारंवार शासनाबरोबर संघर्ष करणारा हा नेता जत नगर परिषदेमध्ये जनतेच्या प्रश्नासाठी नगरपालिकेची निवडणूक लढवताना लढवण्याची भूमिका मांडताना जत शहरातील जनतेला काय आव्हान केले ते पाहूया.
नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक होत आहे. या निवडणुकीच्या अनुषंगाने आम्ही Republican Party of India Jat ही निवडणूक सर्व ताकदीनिशी लढवित आहोत. याची कारणे अशीच आहेत की रिपब्लिकन पार्टी ही लोकहिताचे विकास कामे नेहमी करते आणि गेले पस्तीस वर्षामध्ये जतच्या सर्वच वार्डामध्ये रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहेत. तिथल्या अडचणी समस्या त्या कार्यकर्त्यांना माहीत आहे. आज बघितलं आपण नेहमीच्या ज्या गोष्टी आहेत, मग गटर असेल, दिवाबत्ती असेल, पाणी असेल, ह्या गोष्टी तर जनरल रेग्युलर झालेले आहेत. आणि पिण्याचा पाण्याचा प्रश्न तर तो फार मोठा गंभीर आहे या जत शहरामध्ये. या प्रश्नासाठी आम्ही अनेक आंदोलनं केली. जत बंद, रस्ता रोको, मोर्चा, उपोषण या माध्यमातून आम्ही नगरपालिकेला जाब विचारला की आठवड्यातून एक दिवस पाणी सोडता, महिन्यातून चार वेळा पाणी सोडता आणि नगरपालिका पाणीपट्टी मात्र वर्षाची घेते. अजिबात घ्यायच नाही म्हणून त्यांना सांगितलं नगरपालिकेच्या मुख्याधिकारी प्रशासनाला, परंतु त्या त्यावेळच्या नगरसेवकांनी काही दखल घेतलेली नाही.
लोकहिताची लोकविकास कामं देखील केली नाहीत त्यावेळच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी, त्या त्यावेळी सत्ताधाऱ्यांनी देखील कामं केली नाहीत. फक्त त्यांना सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, पद पाहिजे, हीच भूमिका सत्ताधारी मंडळी मांडतात. त्यामुळं दुःख वाटतंय त्या शहरामध्ये. आज पस्तीस हजार लोक मतदार आहेत, एक लाख लोक आहेत. माझी कळकळीची विनंती आहे की जे आपली विकास कामं करतात त्याच उमेदवाराला मतदान करा, बाकी काही बघू नका. जो हृदयापासून पोटतिडकीनं कामं करतो असा उमेदवार तुम्ही निश्चित करा, अन्यथा निवडून येणारा व्यक्ती हा भ्रष्टाचार करणार. त्याकरता आमची विनंती आहे आपल्याला, या जत शहराचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे. जत शहरामध्ये मोठमोठे रस्ते झाले पाहिजे. जत शहरामध्ये आज बाजारपेठेमध्ये बघा, खड्डे का रस्ते कळतच नाही. रस्ता आपण डावी उजवीमध्ये डिवायडर जर सोडला आणि मध्ये झाडी फुलझाडी लावली, किती सुंदर दिसते रस्ता, आणि त्यामध्ये खांब लावला दिवाबत्तीचा तर अगदी सुंदर अशा पद्धतीनं आमचा आरपीआयचा प्लॅन आहे. त्याच पद्धतीनं माझ्या माता भगिनींना पिण्याचं पाणी स्वच्छ रोज मिळालं पाहिजे, ही भूमिका आमची आहे. आज पिण्याचं पाणी आठ दिवसातून सुटतंय, माझ्या भगिनींना पाणी देखील मिळत नाही प्यायला. परंतु आज वास्तव मी सांगतोय आपल्याला, तर जत शहरातल्या लोकांना विनंती आहे की आम्ही सर्व प्रभागामध्ये उमेदवार उभा करतोय, नगराध्यक्षाचा उमेदवार देखील आमचा तयार आहे. तुम्ही आमच्या पाठीशी राहा, आम्हाला निवडून द्या. आज प्रभाग क्रमांक चार, आज जर आम्ही मी त्या वार्डात ग्रामपंचायत सदस्य तीन वेळा, उपसरपंच सरपंच जत शहराचा मी केलेला आहे. ज्या ज्यावेळी दुष्काळ पडला त्यावेळी टँकरनं पाणी पुरवठा देण्याचं काम मी जत शहरात केलं. आणि म्हणून मी या सर्वच प्रभागामध्ये आम्ही निवडणूक लढवू इच्छितो. तर आमचे जे उमेदवार आहेत त्यांना आपण सर्वांनी निवडून द्यावी अशी मी जतवासियांना विनंती करतो. थांबतो. धन्यवाद.
K S news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.